नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, मागे सांगितल्या पद्धतीने नुकतीच आपली जी काही जाहिरात प्रसिद्ध होणार होती पंधरा तारखेपर्यंत, त्या जाहिरातीस नुकताच सुरुवात झालेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस नुकतंच फॉर्म प्रोसेस सुरुवात झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणारी ही परीक्षा, ज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा नुकतंच जी काही सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला तेव्हापासून या परीक्षेला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे की ज्यामध्ये जी काही शिक्षक वर्ग आहेत, जे आता सेवेमध्ये आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा ही पात्रता परीक्षा म्हणजे ही तेवीस नोव्हेंबरला होऊ घातलेली जी पात्रता परीक्षा आहे अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जी काही विद्यार्थी आहेत जे सध्या शिक्षक भरतीची तयारी करतायत, जे अपियर असतील किंवा इतर विद्यार्थी स्पर्धा परीक्षा रिलेटेड, ज्यामध्ये त्यांना सुद्धा आवश्यक असणारी, कारण आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती प्रक्रियेतील ही पहिली पायरी अत्यंत महत्त्वाची असणारी आणि आतापर्यंत या संपूर्ण टी ई टी परीक्षेच्या थ्रू जर आपण विचार करायला गेलो तर जोपर्यंत आपण टी ई टी पात्रता धारण करत नाही तोपर्यंत ज्या काही इतर एक्झाम असतील त्यानंतरच्या टेट असू द्यात किंवा संपूर्ण निवड प्रक्रिया, त्यामुळं अनन्यसाधारण असं असणारं महत्त्व नुकतंच सांगितल्या पद्धतीने त्याची आता फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आपण फॉर्मच्या संदर्भात कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे, आपल्याला नेमकं फॉर्ममध्ये कोणकोणत्या गोष्टी नमूद करायच्या आहेत, आपल्याला आवश्यक कोणकोणते डॉक्युमेंट असतील, ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगेल. त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पाहायचा आहे. चॅनल नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे सातत्यपूर्ण हा जो चॅनल आहे तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल जे कोणी विद्यार्थी शिक्षक भरती प्रक्रियेशी रिलेटेड असतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघायचं आहे, माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आवडल्यानंतर जाता जाता लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर टी ई टी ची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी घेऊन आली अत्यंत उपयुक्त अशी बॅच, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीस गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच, की ज्यामध्ये जे जे शिक्षक वर्ग असतील किंवा इतर जे काही विद्यार्थी असेल टी ई टी ची तयारी करत असणारे किंवा पात्रता परीक्षा पास आउट होण्याच्या दृष्टिकोनातून तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये वैशिष्ट्य असणारे संपूर्ण पेपर एक साठी आवश्यक असणारा अभ्यासक्रम, पेपर दोन साठी आवश्यक असणारा अभ्यासक्रम, विशेष म्हणजे टी ई टी पात्र असणाऱ्या शिक्षकांमार्फत जे अनुभवी आहेत त्या एक्झाम त्यांनी दिलेली आहे आणि पास आउट होण्याची तुम्हाला तो मार्ग सुकर करण्यास मदतगार ठरणार आहे. दररोज सोबत पीपीटी नोट्स असतील, ऑफलाईन मार्गदर्शनाची सोय उपलब्ध आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट सिरीज सुद्धा दिली जाईल.
संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे ना. अगदी माफक दरामध्ये ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच लावायचे, बॅच जॉईन करायचे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता. माहितीची पूर्तता करा, नक्कीच तुम्हाला जी आवश्यक असणारी टीईटी आहे त्या पात्रता धारण करण्यासाठी नक्कीच ही बॅच खूप मदतगार ठरेल, खूप हेल्पफुल ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, जी काय आपल्याला आलेली ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा करायचं काय आहे तर maha T E T dot in म्हणजे आपलं जे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस गुगलवरती जाऊन ती वेबसाईट की ज्याच्यावरती जाऊन तुम्ही ही वेबसाईट डाउ ओपन करू शकता. यामध्ये आपल्याला सगळ्यात काल जे आपण ऑनलाईन आवेदन पत्रक दाखल करण्यासाठीचं जे प्रसिद्धी पत्रक दाखल झालं, ज्यामध्ये संपूर्ण गोष्टी आपल्याला नमूद केलेल्या आहेत. परीक्षेचा कालावधी कधी असेल, पेपर एक असेल, पेपर दोन, त्यानंतर संपूर्ण कारवाई संदर्भातली जी काही ज्यामध्ये नमूद केलेलं आहे पंधरा नऊ पासून सुरू झालेलं हे ॲप्लिकेशन फॉर्म साधारणतः तीन तारखेपर्यंत तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. प्रिंट कधी काढायचे, पेपर एक ची वेळ असेल, पेपर दोन ची, संपूर्ण गोष्टी आपण याही व्हिडिओच्या अगोदरच्या माध्यमातून तुम्हाला स-, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगितलेत. आता राहिला प्रश्न लॉग इनचा. सुरुवातीला आपण काय करावं लागतं तर नवीन नोंदणी, जी काही विद्यार्थी असतील की ज्यांना ॲप्लिकेशन फॉर्म आता भरायचा आहे, अगोदर त्यांची नोंदणी करणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये युजर नेम म्हणजे विद्यार्थी त्याचं नाव असेल, त्यानंतर त्याचे संपूर्ण माहिती, पासवर्ड पुष्टीकरण असेल, उमेदवाराचं नाव असेल, त्यानंतर त्याचा असणारा मोबाईल ईमेल I D असेल, ओ टी पी आल्यानंतर मोबाईल थ्रू तुमचं स्वतःचा एक रजिस्ट्रेशन नंबर तयार होईल आणि त्याच्यावरती एक पासवर्ड तयार होईल आणि त्याद्वारे मग तुम्हाला पुढची जी प्रोसेस, एकदा का युजर I D तयार झाला, रजिस्ट्रेशन नंबर तयार झाला की आपल्याला सुरुवातीला जावं लागतं उमेदवाराचं लॉग इन, म्हणजे त्या लॉग इनद्वारे तुम्हाला तुमचं युजर नेम आणि पासवर्ड याद्वारे तुम्हाला प्रत्यक्षात फॉर्म भरायला सुरुवात. आता यामध्ये फॉर्म भरताना तुमची संपूर्णता माहिती असेल, त्यानंतर तुमचा पत्ता असेल, आधार कार्ड नंबर असेल, सगळं डिटेल. आता जे जे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर एक्झामच्या रिलेटेड खूप सारे एक्झाम दिले असतील त्यांना ही प्रोसेस माहीत असते, अगदी त्याच पद्धतीने असणारी, किंवा इव्हन मागेही अनेक विद्यार्थ्यांनी टीईटीचा फॉर्म भरला असेल, यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी या प्रोसेसची संपूर्ण माहिती घेतलेली, तर मग कुणालाही अडचण येणार नाही. सगळ्या प्रोसेस अगदी सोप्या आहेत. पासवर्ड गेल्यानंतर तुमचा लॉग इन होईल, लॉग इन दिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्यावरती अपलोड करायची आहे जी आवश्यक, आणि माहिती अगदी अचूक भरायची, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला तुमचा जो काही ॲप्लिकेशन आहे ते अगदी योग्य प्रकारे होईल. आणि तुम्हाला पुढे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुमचं रिसीट आहे ते अगदी वेळेत येईल. अनेक विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम होतो की फॉर्म व्यवस्थित भरला नसतो किंवा तुमचा जो काही फी आहे ती सबमिट झाली नसती. त्यामुळे अडचण कुठे येते, तुमचं रिसीट येण्यामध्ये. त्यामुळे त्या गोष्टी खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. परीक्षा शुल्काबाबतीमध्ये असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं नमूद केलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी याच्यावरती, या वेबसाईटवरती सगळ्या गोष्टी, तुमचा पासवर्ड विसरला असेल तर शासन निर्णय असेल, हेल्पलाईन नंबर, सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला आवश्यक असणारे डॉक्युमेंट कोणकोणते आवश्यक आहेत त्याही सगळे गोष्ट तिथं पूर्तता करणं गरजेचं आहे. आता पंधरा तारखेला नुकता फॉर्म सुरू झालेला आहे. आपल्याला करायचं आहे काय, ह्या वेळेमध्ये आवश्यक ते सगळे आणि मुळातच त्या ॲप्लिकेशन फॉर्म लास्ट डेटपर्यंतचे सगळे डॉक्युमेंट अपियर असतील किंवा इतर विद्यार्थी असतील, मग नॉन क्रिमिलियर असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्याच्यामध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. आणि एकदा फॉर्म भरल्यानंतर जी प्रिंट येते एकदा ते खात्री करा, त्याच्यावरचं नाव असेल, तुमची बर्थ डेट असेल किंवा इतर माहिती, तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल त्याच्यामध्ये पर्सेंटेज वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी नीट पाहायच्या, तपासायचं आणि नंतरच म्हणजे ते लास्टला जी प्रोसेस आहे शुल्क भरण्याचं तिथपर्यंत लॉग इन करायचं, म्हणजे जेणेकरून तुमची माहिती अचूक भरली जाईल आणि पुढे तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा आहे. नक्कीच पुढे जाऊन विद्यार्थ्यांना हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर साधारणतः तेवीस नोव्हेंबर म्हटल्यानंतर दोन महिन्याचा अवधी आपल्याकडे राहतोय, त्यामुळे इथून पुढचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. जे जे कोणी विद्यार्थी याच्याशी रिलेटेड Infinity Spardha Pariksha Academy नक्की तुमच्या सोबत कायम असणार आहे. ज्या ज्या काही आवश्यक सेशन्स असतील, जे जे काही गायडन्स सिरीज असेल त्याद्वारे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन या चॅनल थ्रू केलं जाईल. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण इथून पुढे तुम्हाला खूप आवश्यक पडणार आहे या चॅनलची. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.